आमचा तसा झोपलाय बघा. हॅलो, गुड मॉर्निंग. आमच्या इकडे आज आभाळ आले आणि
आणि काल जोरदार पाऊस पडला होता.
रात्री एकदम जोरदार भयंकर पाऊस पडला. ते रात्री 8 वाजता लाईट गेलेले, ते सकाळी 8:15ला लाईट आली. तरी पण एवढ्या रात्रीचा बिना लाईटीचा संचित झोपला होता.
मला झोप कसली लागली होती.
हा, आणि रात्री रात्री काय करतो तो संचित सांग.
आणि संध्याकाळी असं असं झोपलं होतं.
इकडे इकडे मम्मी सांग, तिकडे एक सांग, तू येऊन तू सांग, तू सांग, इकडे येऊन सांग.
असं मी संध्याकाळी मम्मीला धुंडत होत.
रात्रीचा दिसतच
हा, असं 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 झोपेत ग.
झोपेमध्ये.
हम्म.
तर नाश्ता काय केला सकाळी?
नाश्ता चहा चपाती.
हे खोटं बोलतो काय? काय खाल्लं सांग?
<laughs> चहा आणि बटर.
चहा आणि संचितनी बटर खाल्लं होतं. आणि नंतर मग आता बनवणार आहे मी संचितसाठी शिरा. है ना?
आई.
बाहेरचं पाऊस दाखवते तुम्हाला.
आता हा, बारीक बारीक.
चालू झाला. हे बघा, बारीक बारीक असा अजून पाऊस सुरू झालाय. आणि रात्री पाऊस पडलाय, ते झाडं ते सगळी स्वच्छ अशी धुवून निघालेत आणि कसं स्वच्छ दिसायला. पाऊस पडायला लागला अजून, है ना? आता संचीसाठी मी बनवणार आहे मस्त असा शिरा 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 शिरा. छान वाटतंय तुला?
मोठा पाऊस कधी येते काय माहिती.
हा,
आभाळ पण नाही आलं ग अजून.
आबळ आले की थोडं थोडं आबळ आहे, ऊन नाही आज आणि रोजच्या पेक्षा गरमी कमी आहे. आणि मम्मीने लावली होती मेहंदी, मेहंदी लावली ती चिलट सगळी केसांवर तिच्या फिरायला लागली.
तुला भारी वाटत.
तिसरी वेळ आहे केस धुवायची वाटतं. तू खाणार आहे ना शिरा? तूप कशात ठेवले म्हणले? डब्यात. तूप कशात आहे? तूप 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 खावा, तूप खाल्ल्यावर येतं रूप
तूप आणि तूप खाल्ल्यावर येतं रूप.
रूप रूप की राणी.
पण पिवळा का फिरू मस्त गगन में.
पंछी उडू बन नाही, पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में. संचित आमच्या ऑल टाइम फेवरेट गाणं आहे, हे ना? हे कशाला फ्रीज उघडतोय?
अरे असंच रे.
चला आता मी शिरा बनवून घेते. रवा तुपामध्ये मी छान असा भाजून घ्यायला लागले आणि लहान रवा आहे त्यामुळे भाजायला जास्त असा वेळ लागत नाही, पटकन भाजून होतोय. आणि या किटलीमध्ये थोडंसं तूप होतं आणि मग ते तूप सगळं मी इथं मिक्स केलं आणि गरम करायला पाणी ठेवलं त्याच्यात. आणि रवा करताना जेवढा रवा असा लाल भाजेल ना तर तेवढा छान शिरा होतो आणि एकदम छान लालसर असा रवा आपला भाजून झालाय. आणि आता मी पाणी मिक्स करून झाकण लावते आणि मग झाकण लावून झालं की नंतर मग छान असे त्याला वाफ बसले ना, मग रवा छान असा फुगतोय. मग त्याच्यामध्ये वेलची पूड आणि साखर घालायची. तर असं मी बनवत असते. आता प्रत्येकाची करायची पद्धत सारखीच असते असं नाही, काय काय वेगळंपणा असतोच. ही घेते प्लेट, पाणी.
पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में. बापरे, लाल झाला जास्तच काय. झाकून ठेवते थोडा वेळ आणि हे इथं घासून घेते आता पटकन. बाहेर एकदम बारीक असा पाऊस सुरू झालाय, आवाज यायला लागलाय पाऊस पडतोय असा. आणि पाऊस पडेल म्हणून सांगितलंय आता 4-5 दिवस. पावसाळा सुरू झालाय असंच वाटायला लागले आता. पण आता इथून पुढे पाऊस तसं चालूच होतोय. हे बघा, मग अशी बाहेर आले तेव्हा किती कमी पाऊस होता आणि आता टिपकं असे पडलेत. गिरण पण आमची चालू आहे. तर उन्हाची शक्यतो येत नाही जास्त, पण आज ऊन नाही त्यामुळे आता आलेत. इथं आमचं बाळ बसलं टीव्ही बघत आणि आमच्या संचितचं पोस्टर कार्टून बघत बसले कार्टून. ए पोरा, पो पेट्रोल बघतोय. ओके, शिरा झाला बनवून माझा आता. सिंपल आणि पटकन होणार आपला शिरा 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 शिरा. ह्याच्यामध्ये मी वेलची पूड घातली आणि साखर. तर हे लहान रवा आहे त्यामुळे थोडासा एकदम स्मूथ असा मऊ मऊ असं वाटायला लागलं एकदम.
आणि तूप भरपूर घातलं की असं कढईला काही सुद्धा चिटकत नाही, एकदम छान असा होतं. तर हे आमच्या करामती संचितने कसं चमच्याच्या अवस्था करून ठेवली, तर हा त्याला द्यायचा खायला बसलाय कसं.
पाऊस सुरू झाला की.
तुला आता माहिती झालं काय?
हा.
हे तुझा शिरा. ये चल, राहू दे, भिजू नको पावसामध्ये. ये ये चल, कुठं बसून खातो? ये चल. नो नो, मी खात नाहीये.
मला पण नको मग.
का माझ्यापाशी तुझं काय एवढाच प्रेम
अगं ये वाकडा चमचा कशाला दिलाय?
केलाय कुली, मग खायचं, मग त्याला काय होत नाही,
मी म्हणजे तुमचं
खावा. आता संचित आता दुपारचा वेळ आमचा खातोय गुलाबजामुन. काय खातोय संचित? अगोदर गुलाबजामुनला काय म्हणायचं? अमून जामुन.
अमोल.
<laughs> अमून जामुन म्हणायचा.
आमून जामुन.
काय म्हणायचा?
आमून जामुन.
आणि संचितनं आज एक नवीन रेसिपी बनवायला सांगितली. काय बनवायला सांगितले
काय रे?
सांग?
म्हणजे मऊ मऊ मटणाचं बाहेर क्षमा करून आणायचं रे.
हां, काय बनवायचं सांग सांग. काय सांगितलं होतं रात्री करायला स्वाती मम्मीला? सांग पटकन.
संचित ये. कूलर खायला नाही ये. आला का?
येत नाही मला.
नाही येत रे येडे बाबा.
<laughs>
कशी आलाय होय?
हा.
सगळ्यांना एक एक दे की, बाबाला एक दे.
त्या पप्पाला दे जा हे, बाबाला एक दे जा खा.
नाही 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 नाही, मी खाणार.
बाबाला दे, बाबाला दे की एक.
नाही, मी खाणार.
मग खा खा बाबा खा.
का रे? दे की. संचितने आज आमच्या बनवायला सांगितले मोमोज, चिकन मोमोज बनवायला लावले. आणि शेफ कोण बनवणार आहे?
टिंग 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 टिंग.
<laughs> चिकन मोमोज शेफ स्वाती भोसले बनवणार आहेत. है ना? मम्मीचं चाललंय आता आमच्या संध्याकाळचा स्वयंपाक. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवते इथं मसाले भात, इथं बनवले वांग्याचा रस्सा आणि चपात्या करायच्या आहेत. तर याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं, जिरे, मोहरी, तेजपत्ता, मिरची, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण, हे सगळं छान असं भाजून घ्यायला लागले.
आणि इथं आहे आलू. ये की मग, छान झालंय भात खायला तर.
नको ग.
ये ना.
दुसरं दे.
हे मी खायला लागले.
नाही.
दूध आणि भाकर करतो का?
नको.
का मग दुसरं काय खायचंय? वांग केलंय.
वांग पण नको.
मग राहू दे जेवायचं.